पुन्हा एकदा मी माफी मागून हा कारखाना मी आता तात्काळ बंद करायला सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर त्या नारकरांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कामगारांना सांगणं की बाबा जावा, ओढून काढा त्यांना, मारा त्यांना, म्हणजे दहशत बसली पाहिजे आणि परत कामावर आलं नाही पाहिजे. अरे जे कामावर येऊ इच्छितात, करू इच्छितात त्यांना करू द्या. तुम्ही येऊ इच्छित नाही, करत नाही, आम्ही काय तुम्हाला जबरदस्ती करत नाही. तरी आम्ही आवाहन केलेलं की या, बसा, काम करा, काय असेल ते प्रॉब्लेम सोडवत राहू, पण ते तुम्ही करतच नाहीये. त्याच्यामुळं मला वाटतं की हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. ते मदार मोठे सायंटिस्ट आहेत, मला वाटतं की ज्यांना कालच बाकी ठरलं होतं की उद्या यांचं मटेरियल संपणार आणि 12 वाजता कारखाना बंद होणार आहे. त्यांचं सगळं सोचे समज होतं की सकाळी कारखाना बंद पडायचा, ऊस यायचा बंद झाला की बरोबर 12 वाजेपर्यंत कारखाना बंद होतोय, तर ऊस बंद झाला की बगास नाही मिळत, बगास नाही मिळाला की कारखाना बंद झाला. तर हे सगळं सोचे समज जे आहे त्याच्याविषयी शेतकरी बंधूंनी आणि तळणी वाहतूकदारांनी विचार करावा. मी कारखाना चालू केला होता, तुमच्यासाठी केवळ चालू केला होता, ऊसाचं गाळप केलं होतं, साखर काढली होती, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण आज सकाळी त्यांनी बरोबर जागोजागी सांगून जिथून जिथून कामगार कामावर येतात, असा चंदगड फाटा असेल, कोळिंद्रे असेल, हल्लारवाडी असेल, हल्लारवाडीच्या नदीच्या जवळ हलकर्णी फाटा असेल, पाटणे फाटा असेल, अशा ठिकाणी बरोबर घोळक्या घोळक्याला थांबून येणाऱ्या कामगारांना अडवलं, कामावर येऊ दिलं नाही. आणि कारखाना अशा परिस्थितीमध्ये आज आता सुद्धा मी चालू करू ठेवू शकतो, पण ह्याच्यात कुठंतरी गोंधळ होणार, मारामाऱ्या होणार, तर त्या मारामाऱ्या मला टाळायच्या आहेत, म्हणून त्याच्यामुळे माझ्याकडे पर्याय राहिलेला नाही. आणि शेवटची पुन्हा एकदा माफी मागतो, मला वाहतूकदार बंधूंनो, आणखी शेतकरी बंधूंनो माफ करा, मी या कारखाना आता तात्काळ बंद करत आहे. मला नको आहेत मारामाऱ्या, मला बास झालेला आहे, पुरे झालेला आहे. कारखाना आता किती दिवस बंद राहतोय, काय राहतोय मला काही माहीत नाही. आमच्याकडे 39 वर्ष आहेत, राहील 1 वर्ष बंद राहील, 2 वर्ष बंद राहील, 3 वर्ष बंद राहील, किती वर्ष बंद करतात पुन्हा ठाऊक. 3 वर्षाने हे जी कुचकी एक 27 लोक आहेत ती रिटायर होतात, कदाचित 3 वर्षानंतरही गेली की मी व्यवस्थित सुरळीत चालू शकेल. बघू, आम्ही असं समजू की 39 ऐवजी 3 वर्ष गेली, 36 वर्षाच कारखाना आम्हाला मिळाला. असं करून हा कारखाना नंतर पुढे कधी चालवायचा, भविष्यात कसं होतंय ते मी नंतर तुम्हाला सांगेन, पण सद्यस्थितीत तरी मी हा कारखाना बंद करत आहे, मला माफ करा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.